तरी हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला आमच्या सगळ्या महिलांना सहभागी करून घेते. जसे आता ह्या विधवा ताई आपण बोलतो इथे बसल्यात, पण त्यांचं दुःख खूप मोठं आहे. आज त्यांनी तुमच्या जोडीला आनंद घेतला, तुम्हाला दिसला का? नाही दिसला, पण त्यांना आपण समाविष्ट करून घेतलं. म्हणजे तुमच्या आनंदापेक्षा त्यांचा आनंद खूप महत्वाचा होता आणि तुम्ही त्यांना सामावून घेतलंय. म्हणून आज आपण त्यांच्या हाताची ओंजळ ह्या फुलांनी भरणार आहेत आणि ह्या फुलांसारखं जीवन त्यांचं सदैव फुलत राहो म्हणून त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा.
जे वृषाली महिला सामाजिक संस्थेने एक उपक्रम हाती घेतला की विधवा अनिष्ट प्रथा ज्या आहेत त्याचा निर्मूलनाचा. आज आपण पाहतो की आठवड्याला एक बॅनर लागलेला असतो आपल्या शहापूरमध्ये. हीच परिस्थिती सगळीकडे. कोणाचा अपघात होतो, कोणाचा आजारामुळे जातो आणि वर्ष 2 वर्ष 6 महिने असे लग्नाला झालेले असतात आणि आपल्याकडं पुनर्विवाह ही प्रथा नाही. संपूर्ण आयुष्य तिला म्हणजे समर्पित भावनेला जगवायला लागतं आणि मग प्रत्येकाच्या भावना असतात. आज आपण पाहतो विधवा महिला असेल त्यांना आपल्या मुलांना हळद लावता येत नाही, आपल्याला लावून देत नाही, त्यांना शृंगार घालू देत नाही. का? आपल्या आईचा हात कधी अशुभ असतो का? मग मुलाला हळद लावली जात नाही. आम्ही प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात विधवा महिलांच्या हस्ते करतो. उलट आमच्या कार्यक्रमांना भरपूर यश आलं. मग त्यांचे हात जर अशुभ असते तर आमचा कार्यक्रम आणि हा मंच मोठा झाला नसता. आणि आम्हाला अभिमान आहे की आमच्या विधवा भगिनी माता असतील ना, त्यांच्या हस्ते पूजन करतो नाही म्हणून हा मंच मोठा झाला. म्हणून या सर्वांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. त्यांचा समाजासाठी असलेला त्याग हा भयंकर आहे. काही महिलांचं असं म्हणणं आहे का सौभाग्यवती महिलेला जर विधवा महिलेने कुंकू लावलं तर अनिष्ट करते. तर मी या ठिकाणी या महिलांना सांगतो की माझी पत्नी इथं आहे, तिला तुम्ही हळदी कुंकू करू शकता. मग बघूया आपण माझ्या बाबतीत का अनिष्ट होते, होते तर होऊ द्या. पण हे जे आपल्या डोक्यात जे विचार भरलेले आहेत हे विचार कुठेतरी नाहीसे झाले पाहिजे. आणि म्हणून या महिलांना वंदन खरोखर या पवित्र यांचे हात आहेत आणि म्हणून त्यांच्या हाताचं पूजन आपण या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात करूया.
आणि सगळ्या ताईंना हाताची दोन्ही हाताची ओंजळ करायची. ज्यांना वाटतं ह्या ओंजळीत आम्ही फुलं भरावी आणि ह्या ताईंचं जीवन असंच फुलत राहो, त्या कोणत्याही महिला पुढे आल्या तरी चालतील.
सासे, गाव माझं नांदवल, सध्या इथेच राहते शहापूरमध्ये. आता या ठिकाणी उपस्थित आहेत सर्व मान्यवर आणि vrushali manch प्रमुख आणि त्यांचे कुटुंबीय.
पुन्हा सांग. हाय, करतो का तू?
त्यांचे कुटुंबीय. खरं तर इतकं भारावून गेली ना मी की पहिल्यांदाच असा माझा इथे सन्मान झाला. कारण नातेवाईकांमध्ये सुद्धा जेव्हा हळदीनं बोलवतात, मानानं बोलवतात पत्रिका देऊन, पण हळद लावायला वर जायची परवानगी नसते साहेब. तुम्ही किती पण नियम करा, किती पण ठराव घ्या, जोपर्यंत समाजामध्ये वैचारिक क्रांती होत नाही, वैचारिक बदल होत नाही, परिवर्तन होत नाही, तोपर्यंत हे शक्यच नाही. आणि ते परिवर्तन करण्याचं काम तुम्ही करतायत. म्हणजे ज्योतिबांनी जसं सावित्री देवींना पुढे केलं, त्यांच्या माध्यमातून त्यांनी आणि किती संघर्ष केला, त्यांनाही तो संघर्ष करावा लागतो. कारण 2017 पूर्वी मी त्यांचा तो कार्यक्रम तिथे पाहिला होता आणि सगळे लोक आनंदाने नाचत होते आणि मी त्यांना शोधत होती. का इतका मोठा कार्यक्रम, निर्मात्या कोण आहेत, कोणीतरी दाखवलं त्या आहेत. त्यावेळेस गर्दीमध्ये मला त्यांना भेटता नाही आलं, पण आज योगायोगाने त्या भेटतायत. आणि मी साहेबांना विनंती करेन की तुम्ही ठराव घ्या, काही करा, नाही होणार. कारण मी स्वतः अनुभवलंय, घरच्यांचा पाठिंबा असतो. माझे दीर शांताराम सासे, घरच्यांचा पाठिंबा असतो, सगळे पाठीशी असतात, पण समाजातले काही कंटक असतात ना, ते त्यांचा त्रास होतो. आणि त्यासाठी स्त्रियांनी तुम्ही त्यांना पाठिंबा द्यायचा आणि तुम्ही सबळ व्हायचं. पूर्वी केश कर्तन केलं जायचं, केश मुंडन केलं जायचं विधवा बाईचं, त्याच्या पाठीमागे कारण होती, ती अबला होती त्यावेळेस. आता स्त्री अबला राहिली नाही, सबला झालेली आहे. ती तिच्या पायावर उभी राहू शकते. कारण तुम्ही बोलले ना की पतीच्या निधनानंतर हे सगळं काढलं जातं, इतकी बाई खचून जाते की पोरांचं काय करावं हेही तिला कळत नाही. पण खरंच जरी कुटुंबाचा पाठिंबा असला तरी भाऊ बहीण किंवा दीर किती किती दिवस आपल्या मागे फिरणार, हा प्रत्येकाला विचार करावा लागतो ना. जो सोसतो त्यालाच हे कळतं. मला सुद्धा प्रत्येक ठिकाणी हळदीच्या समारंभाला हळद लावू नको हो का तू, असं सांगितलं जायचं. मी हळद लावू नको, मग माझं आहेर कसं काय तुम्ही स्वीकारता, हा मला प्रश्न पडायचा. मग मी त्यावेळेस ना त्याच नातेवाईकाच्या दुसरीकडे जाताना गेली नाही, पत्रिका आली तेव्हा मला विचारणा केली फोनवरून, तू आली नाही? म्हटलं नाही, माझे तुम्हाला आहेर चालतंय, पण मी तिथे हळद लावलेली जर चालत नसेल तर मी ह्या कार्यक्रमाला येणार नाही, मला हे मान्य नाही. मी माझ्या स्वतःमध्ये हा बदल घडवून आणला. माझं बघून आज माझ्या आजूबाजूच्या किंवा ज्यांच्यावर असा प्रसंग पडला ना, ते मला येऊन सांगतात, आमच्या मुलीला हे घालायला सांग.
कारण ती खूप खचून गेली. म्हणजे हे जेव्हा मी ऐकते ना तेव्हा मला समजतं की दुःख काय असतं आणि काय हे असतं. कारण चार मुलं आपल्या पाठीशी असतात, आपण खचून जातो, त्यांचं काय करायचं? भाऊबंद आणि धीर किती धावतील, शेवटी आपल्यालाच ते करावं लागतं. तुम्ही हे खूप मोलाचं कार्य करता, खूप खूप तुम्हाला शुभेच्छा या कार्यासाठी. जेव्हा जेव्हा आमची गरज लागेल ना त्यावेळेस आम्हाला हाक द्या, आम्ही तुमच्या हाकेला ओ द्यायला तयार आहोत. आणि कोणीही कधी हिणवू नका त्यांना, पाठीशी राहा. जोपर्यंत समाजामध्ये क्रांती घडत नाही, समाजामध्ये बदल होत नाही, परिवर्तन होत नाही, हा बदल जेव्हा स्त्री वैचारिक पातळीने पुढे जाते ना तेव्हाच होतो. समाज उंचवायचा असेल तर तुम्ही उंच भराऱ्या मारल्या पाहिजेत. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. Thank you.
आजच्या या दिनाच्या दिवशी मित्र, बंधू, भगिनी, आजचा हा एक शुभ दिवस आहे आणि ज्या संयोजकांनी हा दिवसाची आणि आपल्या तुम्हा आम्हाला सर्वांना एकत्रित करण्याचं जे काय कार्य केलेलं आहे त्यांना मी शुभेच्छा देतो. आम्हाला दोन शब्द मला बोलण्यासाठी संमती दिली त्याबद्दलही त्यांचे मी आभार मानतो. आजच्या दिनाच्या दिवशी आज जिजाऊसारखी माता जर स्त्री या जगात महाराष्ट्रात जन्माला आली नसती तर हे महाराष्ट्र घडलं नसतं. म्हणून म्हणतो मुलगी जगली पाहिजे. माता जर जिजाऊ माता जर जन्माला आली नसती तर शिवाजी घडलं नाही, शिवाजी घडलं नसतं तर महाराष्ट्र घडलं नसतं. त्याच पद्धतीनं सावित्रीबाई, रमाबाई आंबेडकर माई या जर जन्माला आल्या नसत्या तर आज आंबेडकर सारखे रत्न आपल्याला पाहायला मिळाले नसते. मग स्त्री काय आणि पुरुष काय, स्त्री सुद्धा पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन देश घडवण्यासाठी, संसार चालवण्यासाठी, राज्य चालवण्यासाठी करतात.
जागतिक महिला दिनानिमित्त आपला सर्व महिला वर्गांना हार्दिक शुभेच्छा. आजच एक कविता मला या ठिकाणी महिला दिनानिमित्त वाचायला मिळाली. ती कविता अशी आहे: अंधाराच्या फलकावर प्रकाशाला वेध घे, सामर्थ्याच्या शस्त्राला अस्मितेची धार दे. अंधाराच्या फलकावर प्रकाशाचा वेध घे, सामर्थ्याच्या शस्त्राला अस्मितेची धार दे. दास्यांच्या शृंखलांना विवेकाने साथ दे, ए मानवा उद्याच्या भगिनींना खऱ्या स्वातंत्र्याची भेट दे. मृत्यू हा लवकर पण येत नाही आणि उशिरा पण येत नाही. ज्या वेळेला जन्म होतो त्याच वेळेला मृत्यू ठरलेला असतो.
मग ज्या वेळेला आम्ही जन्मतो त्यावेळेला मृत्यू ठरलेला असतो. मग एखाद्या पुरुषाचा मृत्यू जर महिलेच्या अगोदर झाला, पत्नीच्या अगोदर झाला, तर त्या पत्नीचा त्याच्यामध्ये काय दोष आहे? त्याच्यामुळं त्या पत्नीला सगळे अधिकार त्या ठिकाणी मिळणे गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की पती गेलेले आहेत, मुलं आमची आहेत, मुलांच्यावर संस्कार करायचे, मुलांना वाढवायचे आहे, त्यासाठी त्या महिलेचं मानसिक खच्चीकरण होता कामा नये. ते मानसिक खच्चीकरण झालं तर ती जीवनामध्ये यशस्वी होऊ शकणार नाही, ते आपल्या मुलांचं पालन पोषण करणार येणार नाही. मी शहापूर तालुका कुणबी समाज संघाचा अध्यक्ष आहे. हेरवाड ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जो निर्णय त्या ग्रामपंचायतीने घेतला तसा ठराव आम्ही आमच्या समाज संघामध्ये मांडला आणि समाज संघाने पण निर्णय घेतलेला आहे की यापुढे पतीचं निधन झाल्यानंतर पतीचं सौभाग्य लेणं काढू नये, तशा प्रकारचा प्रचार प्रसार आम्ही या ठिकाणी करण्याची सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी मला आनंद वाटेल की वृषाली महिला मंचमार्फत चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी केलं जात आहे. त्यांना माझी विनंती आहे का हा जो निर्णय घेतलेला झालेला आहे तो निर्णय राबवण्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. ज्या महिला वर्ग आहे त्या महिला वर्गाला त्यासाठी प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केला पाहिजे, तो करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करावा. देवतांची प्रार्थना करतो, देवींची पण प्रार्थना करतो, परंतु जर आपण एक विचार केला तर देवीच आपल्याला श्रेष्ठ झालेले दिसतात. महिषासुराचा वध कोणी केला? देवीने केला. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी देवांना एखादं कार्य करता आलं नाही ते कार्य महिलांनी या ठिकाणी केल्या. म्हणजे पुराणामध्ये पण महिलांच्या या ठिकाणी महत्त्व होतं आणि ते त्यांनी या ठिकाणी आपल्याला सिद्ध केलेलं दिसून येत आहे. खरं म्हणजे
या ठिकाणी दोन शब्द बोलावेसे वाटतात की तुम्ही आम्हाला आज या ठिकाणी इतकं मानाचं स्थान दिल्याबद्दल सर्व आमच्या या महिलांच्या वतीने मी तुमचा धन्यवाद मानते. आणि मला जे दोन शब्द सांगायचे आहेत ते तुम्ही ऐकले तर खूप बरं होईल, कारण माझा हा जिवंत मी उदाहरण तुम्हाला सांगणार आहे. आता दादांनी ज्या भाषणामधून सांगितलं की हे अलंकार वगैरे काढायचं ही प्रथा बंद का करावी, तर मी ते स्वतः जिवंत उदाहरण माझं तुम्हाला सांगते की माझ्या मुलींच्यासाठी मी सगळ्या हौस करते. सगळी जी पहिले करायची ती हौस मी आत्ता पण सगळी करते. आणि ते कशासाठी करते तर माझ्या मुलींच्या आनंदासाठी करते. आणि माझ्या मुली मला इतकं सपोर्ट करतात ना, तुला जे पाहिजे ती हौस तू कर, तुझ्या पाठीशी आम्ही आहेत. खरंच माझ्या मुलींच्यासारखी त्यांच्यासारखं मला त्यांच्याविषयी काय बोलावं हे सुचत नाही. इतकं भाग्य आहे का मला अशा मुली लाभल्या आहेत की त्या मला नेहमीच सपोर्ट करतात आणि सांगतात तुला जे हौस करायची ती तू कर.
तू लोकांचा विचार करू नको. मी ज्या ठिकाणी रेल्वेमध्ये जॉब करते अनाउन्सर म्हणून, या ठिकाणी कधी कधी मला स्वतः ओळख करून द्यावी लागते की मी सिंगल आहे. का मी स्वतः सांगते तेव्हा त्यांना माहीत होतंय, पण मी अशी वागते ना, का वागते तर त्यांना माझ्याकडे वाकड्या नजरेने बघतच नाही, कारण त्यांना समजतच नाही का मी सिंगल आहे. आणि माझी सगळ्यांना तीच विनंती आहे की तुम्ही जी हौस करायची ना ती करा, कारण मला सुद्धा ज्या जॉबवर आता मी अशी राहण्याचा जे फायदा आहे का मला कोणीच विचारत नाही, मी स्वतःहून ओळख करून देते की मी सिंगल आहे, तेव्हा त्यांना आश्चर्य वाटते. तर माझं तेच फक्त नम्र विनंती आहे की या सगळ्या महिलांनी हा उदाहरण घ्या आणि खरंच तुम्ही तुमची हौस पण करा आणि मी खरंच माझी हौस पण मी पूर्ण करते. धन्यवाद.